काय ग मधू, तुझा कोणता तरी मित्र नाही म्हणे, हा लग्नाची मागणी घालायला? तुला लग्न करायचं त्याच्याशी?
हो बाबा, राज आमच्या कंपनीत मॅनेजर होते, ते खूप चांगले.
अच्छा, येऊ दे त्याला, पाहतो कोण आहे तो.
नमस्कार बाबा.
नमस्कार, या बसा बसा म्हटलं, बसले.
हो, असं बोलतं का कोणी पाहुण्या माणसाशी?
मधू, हा काळा करपटलेला प्राणी, याच्यावर तुला लग्न करायचं आहे? बाकी सगळी मुलं काय मेली होती का?
हो, तुम्ही काय त्यांना काळा म्हणून हिणवताय हो? आणि स्वतःवर काय प्रकाश पडलाय?
बाबा, राजना काही बोलू नका, मला त्यांच्याशीच लग्न करायचंय.
हे कदापि शक्य नाही. मी या मुलाशी लग्न होऊ देणार नाही. अगं मधू, हा सापडला तुला? हा? अगं तू कुठे, हा कुठे? हा बघ ना किती म्हातारा आहे.
अच्छा, आणि तुम्ही कोण? कुकुला बाळ. चला, तुम्हाला पाळण्यात घालून हलवते. काय हो, विसरलात का? तुम्ही कुठे, मी कुठे? हा, स्वतःला जास्त शहाणा समजू नका.
या सर्वांसमोर मला अपमान करतेस? आता म्हाताराकडे बघ, त्याला पोरं तरी होणार आहे का?
हो बाबा, वाघ किती म्हातारा झाला ना तर तो घासच खातो, मांस नाही खात.
अहो, असं नाहीये ते. वाघ कितीही म्हातारा झाला तरी तो मांस खातो, घास खात नाही.
हा, मी उलट बोललो. हो, तुम्ही माझा सारखा अपमान करता, त्याला म्हातारा म्हणता. उद्या लाईन लागेल, क्रिकेटची टीम तयार होईल.
अय्या राज, काय पण बोलतात.
आम्ही आहे ना क्रिकेटची टीम मैदानात करू शकतो. मधू, ये का, उभी राहा बाजूला. हो बाबा, बघा आमचा जोड शोभतं की नाही?
हो.
तुमचा जोडा बघूया.
ओ वा तिकडे, आले मोठे जोडा बघायला. अगं बाई, मस्त दिसते हा जोडी.
अरे देवा, या लफडेबाज माणसामध्ये लग्न लावणार काय म्हणावं आता.
ओ, लपडेबाज कुठाला म्हणता? मी फक्त मधुवर लपडं केलं आणि तिच्याशी मला लग्न करायचं आहे.
बाबा, काय लावले तुम्ही? किती अपमान कराल राजचा? उद्या मी जर त्यांच्यासोबत पळून गेले तर?
बरोबर आहे तुझं, मी लग्न करून दाखवणारच.
काय, मी जिवंत असताना याच्यासोबत लग्न करणार?
अरे मूर्ख माणसा, मी ह्या दोघांच्या लग्नाबद्दल बोलते.
अच्छा अच्छा, अपमान, घोर अपमान. मी या काळा तोंड्याशी मधूचं लग्न होऊ देणार नाही.
ओ बाबा, काय लावलं तुम्ही? हा, मला सारखा काळ तोंडाय बोलता, माझा अपमान करताय आणि तुम्ही काय सत्यवादी हरिश्चंद्र आहे? हो बाबा, तो माझा उडा लावू नका, सगळी भांडाफोड करून टाकेल.
भांडावड? कसली कसली भांडाफोड?
काय हे राज, काय हे, काय लफडी? बोला, तुम्ही सांगा काय.
हो आई, यांचा आहे ना बारवाली कोमल भाभी आहे ना, यांच्यावर यांचा लपडा आहे.
अरे, काही काही बोलतोय तो, काही काही बोलतो. कोण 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 कोमल भाभी? अरे, याचा काहीतरी गैरसमज झालाय.
हो आई, ह्यांचा मित्र आनंदा परब, त्याचा मुलगा महेश, तो माझा मित्र, त्याने सर्व यांच्याविषयी सांगितलं मला.
नीच हलकट माणसा, स्वतःची लफडी सांभाळत नाही आणि सभ्य माणसावरती नाव ठेवतो. कोणती कोमल भाभी? त्या सटवे सोबत नादाला निघालास?
हो आई, हे तर काहीच नाही. हो, त्या कोमल भाभीला ना भारीतल्या साड्या घेऊन देतात हे.
काय बोलताय? चल ए हलकट माणसा, चल चालता हो माझ्या घरात ना, निघ, इथं तुझी जागा नाहीये. आत्ताच्या आत्ता घरात चालता हो आणि तोंड काळा कर तुझं, दिसू नको मला तू परत.
ए, मी का म्हणून जाऊ? तुझ्या बाबाचं घर आहे का?
अच्छा, हे घर माझ्या नावावर आहे, समजलं? निघा इथून.
चुकलो चुकलो, आता यानंतर असं नाही करणार, यानंतर नाही करणार असं. तुमचं आडनाव काय?
कोलते.
हा, म्हणून सगळं खोलीत टाकलं ना. ठीक आहे, मी या लग्नाला परमिशन देतो.
आई, त्यांना एक संधी द्या, ते आमच्या लग्नाला परमिशन देतात ना.
काय माफ करा? हं. हो चला उठा, आमच्या तिघांचा फोटो काढा, चला.
आणि मी?
तुमचा? तुम्ही जा त्या भाभीकडे, उठा.
या आई या, फोटो काढूया आपण, या या, या.
बसा.
काढा बाबा, फोटो काढा.
हसा हसा, मी हसा.